मुंबईतील मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या सभागृहात एक विशेष बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत आगामी पावसाळ्यात झिरो कॅज्युलिटी मिशन राबवण्याचा निश्चय करण्यात आला. मुंबईतील मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेताना शहरातील नालेसफाई पूर्ण करावी, नाल्याचे मुख रुंद करून स्वच्छ करावेत, रेल्वेच्या हद्दीतील नालेसफाई पूर्ण करावी, अंतर्गत रस्ते स्वच्छ करावेत, नाल्यामध्ये अडकणारे प्लास्टिक तात्काळ वेगळे करावे असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी या बैठकीमध्ये संबंधितांना दिले. शहरातील मॅनहोल उघडी राहणार नाहीत याची खात्री संबंधित यंत्रणांनी करावी, तसेच ती चोरता येणार नाहीत यासाठी त्यांना जाळी बसवावी असे निर्देश शिंदे यांनी दिले. तसंच दरड प्रवण क्षेत्रात जाळ्या बसवून ते भाग सुरक्षित करावेत असे निर्देशही त्यांनी दिले. यावेळी मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई मनपा आयुक्त भूषण गगराणी, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, MMRDAचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी, मनपा अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोग, सुधाकर शिंदे, म्हाडाचे व्यवस्थापकीय संचालक संजीव जयस्वाल आदी यावेळी उपस्थित होते.
ठरवलं ॲज अ टीम म्हणून आपण काम केलं पाहिजे आणि यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये IMDची पण टीम होती, कुठल्याही परिस्थितीमध्ये जीवितहानी आणि लोकांच्या मालमत्तेची हानी होऊ नये यासाठी संपूर्णपणे मग त्यामध्ये नालेसफाई झाली पाहिजे व्यवस्थित. नालेसफाई करत असताना किती मेट्रिक टन गाळ काढण्याच्या ऐवजी खाली जो नाल्यातला हार्ड बेस लागतो, गेल्या वर्षी जसं केलं आपण तसं यावर्षी सूचना दिलेल्या आहेत. हार्ड बेस लागेपर्यंत गाळ काढणे, तो गाळ काठावर तसाच न ठेवता तो उचलून त्याची विल्हेवाट लावणे, या बाबतीत देखील सूचना झालेली आहे. त्याचबरोबर जे स्पॉट आहेत जिथे वॉटर लॉगिंग होतं, पाणी तुंबतं, हे स्पॉट तर आयडेंटिफाईड आहेत आणि त्यामुळे तिथे जे काही यंत्रणा आहे म्हणजे आपले हाय प्रेशरचे पंप त्या ठिकाणी.